वाऱ्यांची मंद झुडूक वेगाने किल्ल्याच्या भोवती प्रदक्षिणा घालत होती. पिवळसर हिरवट रंगाची किल्ल्याच्या अवतीभोवतीची झुडपे त्यांचा एक अनोखा गंध वातावरणात पसरवत होती. सूर्य अस्तांचली निघाला होता. त्याची शेवटची पुष्टी बाणूरलिंग महादेव मंदिराच्या कळसावर रेलली होती. पिंपळाच्या डुलणाऱ्या पालवीमधून मार्ग काढत त्यांची किरणे मंदिराच्या शिखरावर स्थिरावली होती. इतक्यात देवळाच्या गाभाऱ्यात एक घंटानाद झाला आणि त्या पाठोपाठ कोणीतरी धाडकन पडल्याचा आवाज झाला. परंतु हा कशाचा आवाज असावा? भूपाळगडावर पहारेकरी होतेच, परंतु या क्षणाला मंदिराजवळ कुणाचीही उपस्थिती नव्हती. गडाच्या पायथ्याशी असलेले ग्रामस्थ महादेवाच्या दर्शनासाठी नेहमी येत असत, परंतु आज कुणाचीही चाहूल नव्हती. दिवाबत्तीची वेळ होण्यास अजून काही अवधी शिल्लक होता, त्यामुळे पुजारीही किल्ल्यावर पोहोचला नव्हता. तो आवाज मनुष्याचाच होता. तो मनुष्य जमिनीवर पालथा पडला होता. बराच वेळ झाला तरी तो अजूनही तसाच जमिनीवर पडून होता. त्याचा तर श्वासोच्छवास वाढला होता. अशा अवस्थेत शिवलिंगाला दोन्ही हातांनी घट्ट धरून तो पुटपुटला, शिवशंभो शंभो महादेव. महादेवाच्या नामाचा परत परत उच्चार सुरू होता. मध्येच महादेवाच्या नामांबरोबर छत्रपती शिवाजीराजे, छत्रपती संभाजीराजे, भोळाशंकर कैलाशपती महादेव असे नामस्मरण सुरू होते. तो मनुष्य पुढे बोलू लागला, महादेवा महादेवा, जीवाची अपार पराकाष्ठा करत मी कसा बसा या तुझ्या गाभाऱ्यात पोहोचलो आहे. खरं तर रायरेश्वराला पोहोचायचं होतं, परंतु इतकं सामर्थ्य आता माझ्या या देहात उरलं नाही. माझा प्राण देहाला सोडून जाण्यासाठी व्याकुळ झाला आहे, कारण स्वराज्याच्या उपयोगी हे माझं शरीर, आणि कदाचित हे शरीर त्यागून मी परलोकात गेलो तर मला माझ्या राजाचं दर्शन होऊ द्या. महादेवा महादेवा, या सेवकाला त्याच्या राजाजवळ घेऊन चल. याच अपेक्षेनं तुझ्याजवळ पोहोचलो आहे. तुझ्याजवळ माझं हेच मागणं आहे. तू माझ्या निष्ठेचा आणि कर्तव्याचा साक्षीदार आहेस. तुला सगळं ठाव आहे. या सेवकाच्या नसानसात शिवाजी नावाची ऊर्जा प्रवाहित आहे, परंतु मी आज विनवणी करतो, या ऊर्जेला त्याच्या प्रमुख स्रोतात विलीन करून दे. शिवाजी नावाच्या सागरात माझ्या प्राणाला बुडवून दे. असे म्हणत त्याने कसेबसे हळूच डोळे उघडले, शिवलिंगाकडे पाहिले आणि तो पुन्हा पुटपुटू लागला. माझी ही शेवटची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मी तुझ्या ह्या प्रतीकावर माझ्या रक्ताचा अभिषेक करतो. असे म्हणत त्या मनुष्याने कमरेतून कट्यार बाहेर काढली. थरथरत्या हाताने त्या कट्यारीची मूठ नीट न्याहाळून पाहिले. राजे राजे, तुम्ही तुमच्या हाताने ह्या बहिर्जी नाईकाला दिलेल्या या कटारीनं आजपर्यंत कितीतरी गनिमांच्या गळ्यांचे घोट घेतले असतील. तुमच्या हाताचा स्पर्श लाभलेल्या या कट्यारीच्या मुठीत काय ताकद आहे हे फक्त मीच जाणतो. बहिर्जी नाईकांनी पुन्हा एकदा कट्यारीची मूठ कपाळाशी टेकवली आणि कट्यार डाव्या हातात पकडून उजव्या हाताच्या अंगठ्यावर वार केला. त्याच्या अंगठ्यातून रक्ताची चिडकांडी उडाली. लालभडक रक्ताची धार त्याने शिवलिंगावर धरली. जखम झाली असताना सुद्धा वेदना होत असल्याचा भाव त्याच्या चेहऱ्यावर उमटला नव्हता.
डोळे बंद करून ते पुटपुटू लागले, शंभो शिवशंभो शिवाजी शंभो. अंगठ्यातून निघणाऱ्या रक्ताने शिवलिंगावर ओघळ उमटले होते. बोलताना आता त्यांना धाप लागली होती. ते हळूहळू ओठातल्या ओठात पुटपुटत होते. राजे, एक खंत आहे. स्वराज्यासाठी मरण्याची इच्छा होती, ती पूर्ण होऊ शकली नाही. वीरमरण प्राप्त करू शकलो नाही. नाईकांच्या अंगठ्यातून वाहणारे रक्त शिवलिंगावर पूर्णतः पसरले होते. काळ्या पाषाणाचे शिवलिंग आता लाल भडक झाले होते. नाईकांच्या श्वासांनी आता वेग घेतला होता. वादळ शांत होण्यापूर्वीची ती तीव्रता असावी. त्याच्या डोळ्यांसमोर अंधारी येत होती, तरी ओठांवर मात्र स्मित होते. अर्धपांढरी घेरदार मिशी ओठांच्या हालचालीने गालापर्यंत लांबली होती. ते बोलू लागले, राजे, हे जग मला आता दिसत नाही. मानुर्लिंग महादेव सुद्धा दिसत नाही. राजे, हे आश्चर्य आहे. मी धन्य झालो. मला रायरेश्वराचा गाभारा दिसतो आहे. तुम्ही समोर आहात राजे. तुमचा तो तेजस्वी चेहरा दिसतो आहे. तुमचे विशाल कपाळ दिसत आहे. त्यावर मधोमध लावलेला लाल चंद्रकोरी टिळा दिसत आहे. पांढरा शुभ्र अंगरखा, कमरेला तेजस्वी भवानी तलवार, डोक्यावर मंदिल, शिरपेचात रोवलेला मोत्यांचा तुरा, काळेभोर बोलके डोळे, गळ्यात भोसले घराण्याची आई भवानीने दिलेली कवड्यांची माळ. महाराज, महाराज, तुमचे रूप पुन्हा मला पाहायला मिळाले. धन्य झालो मी महाराज, धन्य झालो. मी स्पष्टपणे पाहू शकतो आहे महाराज तुम्हाला. तुम्ही रायरेश्वर शिवलिंगावर रक्ताभिषेक करून महान स्वराज्याची शपथ घेत आहात. राजे, राजे, खरोखर मला तुम्ही दिसत आहात. हा भास आहे की पुनर्जन्म? मला दिसत आहात राजे तुम्ही. तुमच्यासोबत महान स्वराज्याचे प्रमुख स्तंभ तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, यसाजी कंक, सूर्याजी काकडे, बापूजी मुदगल, नरसप्रभू गुप्ते हे सुद्धा आहेत. महाराज, मीही आहे तुमच्यासोबत. पण काय तुम्हाला मी दिसत नाही आहे? सांगा प्रभू, महाराज सांगा, हाक द्या मला, धावत येऊन छातीशी धरा मला. हे खांदे आसुसलेले आहे महाराज. तुम्ही सोडून गेलात तेव्हापासून तुमचा एक शब्द ऐकण्यासाठी हे कान उतावीळ झाले होते, डोळे तडपडत होते. राजे, आलिंगन द्या या तुमच्या हनुमंताला. शिवलिंगावर रक्ताभिषेक सुरूच होता. महादेवावर हा फक्त एक रक्ताभिषेक नव्हता, तर थेंबा थेंबात सामावलेल्या शिवाजी नामाचा अभिषेक होता. बहिर्जी नायकांचा श्वासोच्छवास आता मंदावला होता. अंगात ज्वर आणखी वाढला होता. नाकाने श्वास घेणे सुद्धा अवघड झाले होते. आता ते मुखावाटे मोठमोठे श्वास घेत होते. श्वास सोडताना मात्र त्यांच्या मुखातून हळूच राजे, राजे या शब्दांचा उच्चार निघत होता. शेवटचे काही क्षणच अजून त्यांची प्राणज्योत तर तग धरू शकत होती. त्यांचे शरीर निपचित पडले होते. पापण्या अर्धवट उघड्या होत्या. त्यांच्यासमोर आता जीवनातील काही महत्त्वाचे क्षण उभे राहत होते. ते त्यांच्या नेत्रांनी आयुष्यात पाहिले होते. तेच क्षण जाता जाता डोळ्यांवरून तरळून जात होते. हे क्षण पुन्हा पाहायला मिळत असल्याचे समाधान शेवटच्या घटिकेत सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर झळकत होते. शिवाजी महाराजांना गमावण्याव्यतिरिक्त कोणतेही दुःख त्यांच्या मनात आजपर्यंत फार पीडा देऊ शकले नव्हते. फक्त त्याचवेळी त्यांच्या नेत्रातून अश्रू वाहिले होते. हा एक क्षण सोडल्यास अश्रू म्हणजे काय असतात हेही त्यांच्या नेत्रांना ठाऊक नव्हते. तलवारीच्या किरकोळ जखमांव्यतिरिक्त घाव त्यांच्या शरीराला कधीच मिळाले नव्हते. एका अद्भुत शक्तीचे संचय असलेले हे शरीर होते. ही अद्भुत शक्तीच महाराजांची अदृश्य शक्ती होती, जी कुणालाही दिसू शकली नाही, कोणी ओळखूही शकत नव्हते, कोणी समजूही शकत नव्हते. वाऱ्याचा वेग होता, सिंहाचे धाडस होते, सरड्याचे कौशल्य होते, हरणांची चपळता होती, सूर्याची चमक होती आणि बुद्धी, बुद्धी तर इतकी तल्लख की आयुष्याच्या 60 वर्षात कपट कारस्थानात माहीर असलेले शत्रू असूनही आजपर्यंत कोणीही त्यांना कैद करू शकले नव्हते. दिल्लीचा बादशाह औरंगजेबाच्या हेरांनाही कधी कळले नाही की शिवाजी राजांच्या दरबारात कोणी bahirji naik नावाचा व्यक्ती आहे. शिवरायांनी याच त्यांच्या अदृश्य शक्तीच्या जोरावर अनेक पराक्रम केलेत, युद्ध जिंकलीत, स्वराज्याचा गाडा योग्यरित्या हाकू शकले. त्यांच्या बाणाला अचूक निशाणा मिळाला. दौलतराव हे खरे नाव, परंतु आयुष्यात त्यांचे कितीतरी वेळा बारसे झाले असावे, कितीतरी जन्म झाले असावेत. तीन धर्मांचे संस्कार, चालीरीती यांचे अचूक ज्ञान त्यांना होते. प्रादेशिक तसेच विदेशी भाषांवर मजबूत पकड होती. तितकाच मोठा हजरजबाबीपणा आणि आत्मविश्वास होता. त्याला स्वराज्य प्रेमाची जोड होती. जवळजवळ त्यांच्यासारखेच 3000 बहिर्जी त्यांनी स्वराज्यासाठी उभे केले होते आणि या 3000 बहिर्जींचे नायक होते दौलतराव म्हणजेच bahirji naik. Bahirji Naik आठवणीच्या वाऱ्यावर स्वार होऊन भूतकाळात पोहोचले होते. सन 1685 मध्ये दक्षिण महाराष्ट्रातील भूपाळगड किल्ल्याजवळील बाणूरलिंग महादेवाच्या मंदिरात त्यांनी अखेरचा श्वास सोडला.